नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र आणण्याच्या उद्देशाने डोंबिवली पूर्व येथील संविधान चौकात शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. लक्ष्मणराव अंभोरे यांच्या नेतृत्वाखाली संविधान चौकात आंबेडकरवादी जनहित संघटनेतर्फे उत्साहात व जल्लोषात शिवजयंती साजरी झाली. संविधान चौकात नेहमीच विविध कार्यक्रम राबवले जातात. विचारांची देवाणघेवाण होऊन प्रबोधनात्मक निर्णय घेतले जातात. आंबेडकरवादी विचारांना चालना दिली जाते. संविधान वाचवण्यासाठी सर्वजण संविधान चौकात एकवटतात. आंबेडकरवादी जनहित संघटनेतर्फे भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सर्व भीमसैनिकांनी निळे व भगवे झेंडे हातात घेऊन ढोल ताशात वाजत गाजत शोभायात्रा काढली. शोभायात्रेत आंबेडकरवादी विचारांचे असलेल्यांनी मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभागी झाले होते. इंदिरा चौकात आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करत त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी संदीप गजघाट, लक्ष्मणराव अंभोरे, गौतम वाकचौरे काका, विश्वविकास गायकवाड, तुकाराम पवार, सुरेश नारेकर, राजेश पवार, आनंद पारदुणे, चंद्रकांत भागवंत कोकरुल, दामोदर काकडे, दीपक गमरे, दीपक साबळे, दिनेश सावे, सुनीत सुमित कनकुटे, विजय रणदुवे, सुरेंद्र गौतम, करण जाधव, प्रमिला सावंत आदी कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, एकच आहे. एकच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा हा लढा हा एका एका जातीचा नव्हता, तर छत्रपतींच्या काळात त्यांनी अठरा पगड जातींना एकत्र जोडून एकच आयडेंटिटी दिली, म्हणजे जातीमोडीचं काम चारशे वर्षापूर्वी ज्या महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये राबवलं त्या महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या राजाला या ठिकाणी आम्ही आंबेडकरवादी संघटनेच्या माध्यमातून त्यांची या ठिकाणी आम्ही जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये तीस टक्के मुसलमान सैन्य होतं, पाच सातशे पठाणांची फौज होती आणि वाघ नखे आणि पिशवा हा बनवून देणारे रुस्तमे खान होता, वकील त्यांचा कायदर हैजी होता आणि त्या ठिकाणी त्यांचं हे चित्र रेखाटलं. हा रेखाटणारा चित्रकार सुद्धा पीर मोहम्मद मुसलमानच होता. जर एवढे मुसलमान छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर होते तर छत्रपती शिवाजी महाराज मुसलमान विरोधी कसे काय होते, या चिंतनाचा विषय आहे. याच्यावर समीक्षा झाली पाहिजे आणि समाजामध्ये याची जागृती झाली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपल्या छत्रपती शिवाजी महाराज समजतील आणि ही चौकात होणारी जयंती घरोघरी झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मला बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारतीय संविधान.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचं तीनशे पंच्याण्णव जयंतीच्या निमित्ताने तमाम डोंबिवलीकरांना आम्ही आंबेडकर जनहितवादीच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आजपर्यंत जनहित संघटना आजपर्यंत आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज हे म्हणजे वेगळे शिकवण्यात आले होते, ते मुसलमानांचे दुश्मन म्हणून शिकवण्यात आले होते, ते बहुजनांचे दुश्मन म्हणून शिकवण्यात आले होते, ते अंधश्रद्धेचे पुजारी म्हणून शिकवण्यात आले होते. परंतु तसं काही नाही. वाकचौरे साहेबांसारखे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि इतर काही आंबोरे साहेबांसारखे, दीपक सावंत साहेबांसारखे, गायकवाड साहेबांसारखे कार्यकर्त्यांच्या अभ्यासातून आमच्या लेकरांना छत्रपती शिवाजी महाराज हे बहुजनांचे राजे तर होते आणि आमचे म्हणजे आमचे राजे होते आणि ते एक निष्ठावान राजे होते. त्यांनी कधी लिंबू बांधला नाही, त्यांनी कधी पौर्णिमेला अमावस्येला कधी लढाई लढल्यात, लढाई लढली नाही, लढल्या, म्हणून त्या अंधश्रद्धेला ते मानत नव्हते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर आपण चाळून बघितला तर शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये हिंदू शब्द हा कुठेही उच्चारण्यात आलेला नाही. त्यांच्या कारकिर्दीमध्ये जेवढं राज्य त्यांनी केलंय त्यांनी रयत हा शब्द वापरला. रयत म्हणजे जनता, जनते म्हण जनता म्हणजे त्यातमधील सगळ्या समाजाची, सगळ्या जातीची, सगळ्या धर्माची लोक त्यांच्याबरोबर लढायला तयार होती. आणि त्यांनी जसे शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील आणि बुद्ध असतील आमचे आणि सर्व जेवढे महापुरुष आहेत तेवढ्या सगळ्या महापुरुषांचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतीय राज्यघटनेमध्ये उतरून आपल्याला या राज्यघटनेच्या माध्यमातून जनता जनतेच्या हातामध्ये दिलेला आहे. आणि शिवजयंती जी शिवजयंती आहे किंवा कुठल्याही महापुरुषांची जयंती ही आहे, ही आपल्या चिंतनेचा विषय आहे. आपल्या त्याच्या त्याच्यातून आपण या महापुरुषांनी आपल्याला देश घडवण्यासाठी, राष्ट्र घडवण्यासाठी जे संसार उद्ध्वस्त पणाला लावलेले आहेत, त्यांनी जे पूर्ण समाजासाठी जे त्यांचं योगदान आहे ते योगदान आपण न विसरता कामा कामा नये. आणि या अशा जयंतीच्या माध्यमातून किंवा त्यांच्या पुण्यतिथींच्या माध्यमातून आपण त्यांचा बोध घेण्याचा हा दिवस असतो. आज मित्र मित्रांनो मी सगळ्यांना सांगेन की हे जसं जसं त्यांच्या त्यांच्या विचारातून आपल्याला हा देश आपल्या ताब्यात दिलेला आहे, तर त्यांच्या त्यांच्या विचाराची दिशाभूल करून ही लोक आपल्याला आपल्या हातातून हे राष्ट्र, उदाहरणार्थ आपण आता बघतोय, आपण एक संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून दिशाभूल करून आपल्या लोकांच्या माध्यमातून हे राष्ट्र देश आपल्या हातातून सगळं प्रायव्हेटेशन करण्यात चालू आहे. म्हणून हा चिंतनाचा विषय सगळ्यांनी एकत्र येऊन या विषयावरती चिंतन करून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे. जयंत्या म्हणजे हा चिंतनाचा विषय, त्यामुळे आपण सगळ्यांनी एकत्र येऊन याच्यावरती आपण योग्य मार्ग काढला पाहिजे. आता ही काळाची गरज, सगळ्यांनी एकत्र या या हिशोबाने आम्ही आंबेडकरवाद जनहितवादी संघटना या कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही काढलेली आहे. सगळ्या पक्षाची, सर्व पक्षाची माणसं एकत्र येऊन याच्यामध्ये आंबेडकरी जनहितवादी संघटना काढ काढलेली आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, तर त्यानिमित्ताने मला एकच सांगावंसं वाटतं आपल्या इथल्या सर्व जनतेला की स्वराज्याला सुराज्य बनवणारा जो भारतात राजा झाला त्यापैकी एक राजा म्हणजे आपला छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्या शिवाजी महाराजांच्या विचारांना प्रभावित होऊन बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं हे देखील स्वराज्याला सुराज्य बनवणारं असंच लिहिलेलं आहे. तर प्रत्येकाने संविधानावर विश्वास ठेवून आपलं पुढचं आयुष्य हे घालवलं पाहिजे आणि त्यासाठी संविधान हे टिकलं पाहिजे. म्हणून प्रत्येकाने आंबेडकरवादी जनहित संघटनेत सामील होऊन आपण सगळे कसे एकत्र आहोत, मग तो कुठल्याही समाजाचा असू दे, तो मराठा असू दे, तो कुणबी असू दे, तो महार असू दे, मांग असू दे, कुठल्याही समाजाचा असू दे, ब्राह्मण असू दे, पण त्यांनी एकत्रित येऊन आंबेडकरी विचारांना मानलेला तो मानणारा तो माणूस असला पाहिजे. त्यांनी आंबेडकर विचारांची विचारधारा डोक्यात ठेवूनच पुढे जायला पाहिजे, तरच जनतेची सेवा होईल आणि आपल्यातनंच एखादा राजा असा पुढे येईल तो तो सगळ्या रयतेला, सगळ्या जनतेला चांगलं काहीतरी नवीन भविष्य घडवून देईल. तर एवढंच मला आपल्या सगळ्यांसमोर मांडायचं होतं. पुढचे दोन शब्द विश्वदीप विश्वविकास.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय.
विजय.
परंतु
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.